नमस्कार, मी प्रवीण पाटील, लाईव्ह ट्रेंडमध्ये आपले स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत खासदार स्मिताताई वाघ, ज्यांना नुकताच संसदरत्न पुरस्कार आज जाहीर झाला आहे. त्यांचं आज अभिनंदन. ताई, अभिनंदन.
धन्यवाद.
आपल्याला पुरस्कार द्यायला काय भावना आहेत?
खरं म्हणजे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा, जे पी नड्डाजी आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष अध्यक्ष बावनकुळे साहेब, तसेच आमचे संकटमोचक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, रवींद्रजी चव्हाण साहेब, या सगळ्या नेतृत्वाने माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला तिकीट दिलं. आणि मायबाप जनता जनार्दनाने आणि भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची मोड बांधली आणि म्हणून मी आज खासदार म्हणून निवडून आले. कदाचित यांनी मला तिकीट दिलं नसतं आणि निवडून आले नसते तर मी तुमच्यापुढे आज संसद रत्न म्हणून बोलताना उभे राहिले नसते. या सगळ्यांमुळे मला जो कॅस पुरस्कार ह्या ठिकाणी मिळाला त्याचा एक वेगळा आनंद मला त्या ठिकाणी आहे. आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहात आणि त्यातल्या त्यात पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींसोबत मला काम करायला मिळते याचा एक वेगळा आनंद होतं, एक वेगळी ऊर्जा त्यांच्या माध्यमातून मला होती. आणि एक चांगलं काम करताना सभागृहातही बरेच विषय त्या ठिकाणी आम्हाला चांगल्या पद्धतीने करता आले याचा त्या ठिकाणी खूप आनंद आहे. म्हणून माझा हा पुरस्कार हा सगळ्या माझ्या सगळ्या महायुतीचे कार्यकर्ते, माझे नेते आणि जनता जनार्दनाला मी वाटतं मी समर्पित करते.
आपण अनेक वर्षापासून एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून, आज जरी आपण खासदार असला तरी एक निष्ठावंत भाजपाचा कार्यकर्ता उदय बापू असतील, आपण असाल, ते करत आला आहात. त्यानंतर आपण अनेक म्हणजे विमानतळाचे प्रश्न असतील किंवा अनेक जे सामान्य प्रश्न, जनतेचे प्रश्न असतील ते उपस्थित केले, तर त्याची पावती म्हणून कदाचित हा पुरस्कार मिळाला असं वाटतं.
हे बघा, ज्या ज्या भावना ज्या जनतेने आम्हाला इथपर्यंत निवडून देते तर त्या जनतेसाठी आपण काम केलं पाहिजे, सामाजिक दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. आणि जे नॅशनल प्रोजेक्ट असतील, जे समस्या असतील त्याचं निराकरण करण्यासाठी मला वाटतं आम्ही खासदार म्हणून काम केलं पाहिजे. आणि हे काम करत असताना त्या समस्यांना सामोरं जाऊन सरकार दरबारी त्याचं मांडणी करून ते सोडवण्यासाठी मला वाटतं आम्ही प्रयत्नपूर्वक काम काम करतोय किंवा काम केलं पाहिजे. आणि मला वाटतं ते काम करण्याची कुठेतरी पावती असते म्हणून समाज मन आमच्याकडे बघत असतं. आणि मला वाटतं मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष असेल किंवा आमदार असेल किंवा आता खासदार म्हणून काम करते, महाराष्ट्र महिला मोर्चाचे म्हणून महाराष्ट्रभर प्रवास त्या माध्यमातून केला असेल, तर याचा लेखाजोखा जनताही आणि सामाजिक समाजमन असं ते ह्या गोष्टीकडे मला वाटतं गांभीर्याने बघत असतं. त्यातूनच हा कदाचित हा पुरस्कार दिला असेल.
पक्ष बांधणी असेल किंवा इतर काय असेल किंवा जे हे असतील, ह्या पुरस्काराच्या निमित्ताने आपण आता नेमकी पुढची वाटचाल कशी असणार?
पुरस्कार हा जरी मिळालेला असला तर काम कधी थांबत नसतं आणि काम करणाऱ्या माणसाला एक मिशन संपलं की दुसरं मिशन तयार असतं. आणि मला असं वाटतं कोणताही लोकप्रतिनिधी पण ते हेच काम करत असेल की एक काम संपलं दुसरं काम कुठं आहे आपलं ते शोधणं आणि त्या दृष्टिकोनात त्याचं निराकरण करणं. तर मला असं वाटतं जे उरलेली कामं असतील ती चार वर्षात पूर्ण करून नॅशनल प्रोजेक्टमध्ये आमचं एअरपोर्ट असेल, आमचे मीच म्हटलं की पाडळसे धरणाचा विषय असेल, सिंचनाचे विषय असतील, रस्त्यांचे विषय असतील, रेल्वेच्या प्रशासनाच्या माध्यमातून काही ते विषय असतील, जेही विषय असेल ते मार्गी लावणं मला वाटतं लोकप्रतिनिधी म्हणून आमचं काम आहे. आणि त्या माध्यमातून मला आज हा पुरस्कार मिळाल्यामुळे आणखी काम करण्याला अजून माझे मला वाटतं ऊर्जा आम्हाला या माध्यमातून मिळते. सभागृहामध्ये हे विषय नेताना मांडताना त्याचं निराकरण करण्यासाठी सभागृहामध्ये हे विषय मांडले गेले पाहिजे आणि त्यातनंच ते निराकरण होत असतं. म्हणून मला असं वाटतं की हे उच्च सभागृह आहे, त्यामध्ये हे विषय मिशन घेऊन आगामी काळात आम्ही काम करू.
तर या होत्या खासदार स्मिताताई वाघ यांनी सांगितलं की पक्षाचे काम करत असताना येताना जनतेचे लोकाभिमुख कामं हे करण्यासाठी अजून ह्या पुरस्कारामुळे प्रेरणा मिळाली आहे. Praveen Patil, live trend news, Jalgaon.
नमस्कार.